हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून दोन मिनिटांनंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. रात्री उशिरा दोन वाजून चौदा मिनिटांनंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा तीन वाजून छप्पन मिनिटांनंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सायंकाळी पाच वाजून दोन मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा तीन वाजून चौपन्न मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. रवी कर्क राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. सूर्योदयास्त मुंबई विभागासाठी असा आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सराणामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे अश्विनी नक्षत्रे सुकर्मा योगे कौलव करणे अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा आज सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे.
आणि यामध्ये थोडासा बदल होत आहे योगाचा. सुकर्मा योगानंतर धृती योग सुरू होत आहे आणि याचीही वेळ मर्यादा सायंकाळी पाच वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत या मासात. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठरा आणि एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता, तीही विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर काही वेगळे नियम आहेत ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे, कारण प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला रुद्राभिषेक घेणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा एक दिवस अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जाते आणि तिचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मंदिरामध्ये तसा काही प्रश्न येत नाही, पुजाऱ्याच्या हस्ते सकाळ दुपार संध्याकाळ पूजा अर्चा आरती वगैरे सगळे होत असते मित्रांनो, जे आपल्या घरी होऊ शकत नाही. म्हणून मंदिरातील मूर्ती ही जागृत असते आणि घरातील मूर्ती आपल्याला जागृत वाटत नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यास मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सायंकाळी पाच वाजून दोन मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. हा जनन शांती संबंधी योग आहे मित्रांनो. तर या वेळेपर्यंत जे काही बाळ जन्म घेतील त्यांची जनन शांती बाराव्या दिवशी करावी लागते विधिवत पंडिताच्या माध्यमातून निवासस्थानी. यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ घटनांची तीव्रता मात्र ती कमी होत नसते, ती वाढते मित्रांनो. तेव्हा जनन शांती करणे अत्यंत गरजेचे आहे मित्रांनो. अष्टमी श्राद्धकर्म आहे. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी पाच वाजून दोन मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेनंतर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. रेग्युलर आहे ते आपण केव्हाही करू शकता. राहू काळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामामध्ये अडथळा निर्माण करतो मित्रांनो, आपल्याला यश मिळू देत नाही. तेव्हा आपण इतर वेळेत आपली कामे महत्वाची जी असतील ती करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. रेग्युलर आहेत जी कामे ती आपण केव्हाही करू शकता मित्रांनो, त्याचा काही प्रश्न नाही. वक्री ग्रहांमध्ये सध्या शनी ग्रह हा तेरा जुलै ते सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. यानंतर तो दोन चार दिवस स्तंभी होऊन परत तीस नोव्हेंबर पासून पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तर असा शनी आपल्या कुंडलीमध्ये असताना तो आपल्याला काय फळ देणार आहे वक्रीपणाचे, हे आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन समजावून घ्यावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.